माझ्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण घरामध्ये श्रीयंत्र जर तुमच्या असेल तर ते श्रीयंत्र घेतल्यानंतर त्याच्यावर काय सेवा आपण केली पाहिजे हे बघणार आहोत. बघा, श्रीयंत्र घरामध्ये असणं खूप महत्त्वाचं आहे. जर तुम्हाला तुमची आर्थिक प्रगती व्हावी असं वाटत असेल किंवा आपण जे कष्ट करतो, जी मेहनत करतो त्याला जर तुम्हाला नशिबाची साथ हवी असेल आणि आपल्या कामामध्ये यश हवं असेल, आर्थिक प्रगती हवी असेल, व्यवसाय व्यवस्थित चालावा असं वाटत असेल तर नक्कीच तुम्ही श्रीयंत्र घरामध्ये आणावं. ज्या ज्या घरामध्ये श्रीयंत्र आहे किंवा जी ही सेवा करतात, ज्या महिला सेवा करतात त्यांना याचा खूप चांगला अनुभव असणारच आहे. कारण श्रीयंत्र घरामध्ये जर तुम्ही ठेवलं तर त्याचे जे सकारात्मक लहरी आपल्या घरामध्ये पसरतात, त्यामुळे आपल्या घरामध्ये जर काही आर्थिक प्राप्तीसाठी किंवा पैशाचा ओघ जर कमी असेल, म्हणावी तशी प्रगती तुमची होत नसेल तर अवश्य तुम्ही श्रीयंत्र घरी घेऊन या. श्रीयंत्र घरात आणल्याने त्याचा तुम्हाला खूप फायदा होईल. बघा, श्रीयंत्र म्हणजे काय, तर भगवान विष्णू माता लक्ष्मीचं ते आसन आहे आणि ज्या घरामध्ये हे आसन असतं तिथे भगवान विष्णू माता लक्ष्मी नेहमी वास करतात. त्यामुळे असं श्रीयंत्र तुम्ही अवश्य घेऊन या. श्रीयंत्र जे आहे ते स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रामध्ये मिळेल किंवा जिथे धार्मिक साहित्य मिळतं तिथे देखील तुम्हाला हे श्रीयंत्र मिळून जाईल. अवश्य तुम्ही ते घेऊन या. एखाद्या शुभ दिनी तुम्ही हे श्रीयंत्र घरामध्ये आणू शकता. आता बघा, बऱ्याच जणांकडे श्रीयंत्र असतं देखील, पण ते त्याच्यावर कुठलीच सेवा करत नाहीत. बऱ्याच महिला हे श्रीयंत्र घरामध्ये घेऊन ठेवतात पण त्याच्यावर सेवा करणं होत नाही, कारण आम्हाला वेळ नाही असं त्या म्हणतात. बघा, श्रीयंत्र फक्त घरामध्ये ठेवल्याने त्याचा कुठलाच तुम्हाला फायदा होणार नाही. तुम्ही असं म्हणाल की मी श्रीयंत्र घेऊन येते, घरात ठेवते देवघरामध्ये किंवा तिजोरीमध्ये ठेवते आणि त्याची काहीही सेवा तुम्ही करत नाहीये तर तुम्हाला त्याचा कुठलाच फायदा हा होणार नाही. बघा, आपण मोबाईल समजा आणलेला आहे घरामध्ये आणि मोबाईल न चार्ज करताच तुम्ही वापरताय, असं शक्य आहे का की मोबाईल नवीन आणलेला आहे घरामध्ये त्यामुळे त्याच्यावरती मी म्हणजे चार्जिंगच करणार नाही आणि फक्त वापरणार, असं होऊ शकत नाही. तुम्हाला तो मोबाईल आणल्यानंतर तो कधी ना कधीतरी चार्ज करावा लागणार, तेव्हाच तो पुन्हा व्यवस्थित चालणार आहे. त्याचप्रमाणे श्रीयंत्राचं आहे. जेव्हा तुम्ही श्रीयंत्र घरामध्ये आणता तेव्हा त्याच्यावर सेवा करणं हे खूप महत्त्वाचं आहे. म्हणजेच काय, तर या सेवांमुळे त्या श्रीयंत्राची जी शक्ती आहे, जी पॉवर आहे ती आणखीन जास्त दुपटीने वाढत असते. त्यामुळे हे श्रीयंत्र घरामध्ये आणलेलं आहे आणि ते तसंच ठेवलं आहे आणि आता आम्हाला भरपूर त्याचा फायदा होणार आहे, अशी जर तुमच्या मनामध्ये गोष्ट येत असेल तर हे अत्यंत चुकीचं आहे. त्यामुळे बघा, तुमच्या घरामध्ये जर श्रीयंत्र असेल तर तुम्हाला काही सेवा या कराव्या लागणार आहेत आणि तरच त्याची फलप्राप्ती तुम्हाला होणार आहे. बघा, आपल्याला रोज कितीतरी आपण मोबाईल बघतो, फक्त असा हातात मोबाईल घेतला की आपण तासोन तास त्याच्यावरती घालवत असतो. मग तुम्हाला श्रीयंत्राची ही सेवा करायला फक्त आणि फक्त 15 मिनिटं लागतात. त्यामुळे कुठलाही आळसपणा न करता तुम्ही अवश्य श्रीयंत्रावरती ही सेवा करायची आहे. तर कुठली सेवा करायची आहे बघा, श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन ही सेवा केली जाते. काय करायचं आहे, तुम्ही कुंकू आणायचं आहे, धार्मिक दुकानामधून विकत आणायचं आहे आणि रोज तुम्ही कुंकुमार्चन करावं असं बिलकुल नाही. मी तुम्हाला असं म्हणणारच नाही की रोज तुम्ही कुंकुमार्चन श्रीयंत्रावरती करत चला, असं आपल्याला अजिबात करायचं नाही आहे. तर कधी करायचं कुंकुमार्चन? आता शुक्रवार आहे किंवा मंगळवार आहे, गुरुवार आहे, तुम्ही कुठलाही एक वार निवडून ठेवू शकता. आठवड्यातल्या या वारी मी श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करणार आहे असं तुम्ही नियम स्वतःशीच करून घ्या आणि त्या दिवशी तुम्ही श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करू शकता. म्हणजे महिन्यातले फक्त 4 वेळा तुम्हाला हे कुंकुमार्चन करावं लागणार आहे. आता समजा तुम्हाला दर आठवड्याला वेळ नाही आहे तर तुम्ही कधी करू शकता? पौर्णिमा असते महिन्याला, तर पौर्णिमेच्या दिवशी अवश्य तुम्ही श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करा. त्याचे तुम्हाला खूप चांगले फायदे बघायला मिळतील. कारण जेव्हा तुम्ही कुंकुमार्चन करता तेव्हा त्या श्रीयंत्राची पण शक्ती जी आहे, जी पॉवर आहे, ते दुपटी तिपटीने वाढत असते. आणि आपल्या घरामध्ये जे काही आर्थिक प्राप्तीसाठी किंवा धनप्राप्तीसाठी जे काही अडथळे निर्माण होत आहेत ते सर्व दूर होतात. तुमची आर्थिक प्रगती हळूहळू होऊ लागते. असं पण मी म्हणणार नाही की तुम्ही आज कुंकुमार्चन केलेलं आहे आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला लाखो रुपये मिळालेले आहेत, असं बिलकुल नाही. पण बघा, समजा तुमचा व्यवसाय आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला 1000 रुपये मिळतात, तर या सेवेमुळे हळूहळू तुमची प्रगती होऊ लागेल. तिथेच तुम्हाला 2000 3000 मिळू लागतील. बघा, आहे त्या इन्कममध्ये थोडीशी भर पडणं म्हणजे देखील प्रगतीच असते, आर्थिक प्रगतीच असते. आर्थिक प्रगतीचा अर्थ असा नाही की तुम्हाला लॉटरीच लागणार किंवा काहीतरी तुम्हाला कुठेतरी भरपूर धन सापडणार, असं नाही. आपल्या आहे त्या परिस्थितीमध्ये थोडी थोडी का होईना सुधारणा होणे, आहे त्या इन्कमपेक्षा इन्कम थोडासा वाढणे ही आर्थिक प्रगती आहे. आपण जे कष्ट करतो, जे मेहनत करतो, त्याला नशिबाची साथ पण हवीच. कारण बघा, नशिबाची साथ असेल तरच माणूस पुढे जातो. त्या कष्टाला, त्या मेहनतीला नशिबाची साथ ही लागतेच. त्यामुळे जेव्हा आपण असं श्रीयंत्र घरामध्ये आणतो आणि त्याच्यावरती या सेवा करतो तेव्हा नक्कीच आपल्या नशिबाचे दरवाजे देखील खुलतात, जे काही अडथळे निर्माण होत आहेत ते देखील दूर होतात. आता बघा, श्रीयंत्र आणल्यानंतर आपण कुंकुमार्चन करतो. तर कुंकुमार्चन करताना आपल्याला श्रीसूक्त हे म्हणावं लागतं. अवश्य तुम्ही श्रीसूक्तचा पाठ हा करायचा आहे. एक पुस्तक मिळतं कुंकुमार्चन सेवा, स्वामींच्या केंद्रात मिळेल किंवा धार्मिक साहित्याच्या दुकानामध्ये मिळेल. हे श्रीयंत्र घेत असताना तुम्हाला ते पुस्तक देखील आणायचं आहे. आत्ता तुम्ही बघितलं असेल की एक पुस्तक मी तुम्हाला आत्ता दाखवलं, तर कुंकुमार्चन सेवेचंच ते पुस्तक आहे. तर त्यामध्ये श्रीयंत्रावरती कसं कुंकुमार्चन करायचं हे सांगितलेलं आहे. अत्यंत सोपा विधी आहे, 15 मिनिटं फक्त लागतात. तर बघा, श्रीसूक्त हे म्हणायचं असतं. तुम्ही फक्त वार एक निश्चित करून ठेवायचा आहे, त्या वारी तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. आत्ता मी सांगितलं शुक्रवार, गुरुवार, मंगळवार एखादा शुभ दिन आहे किंवा मग पौर्णिमा आहे, पौर्णिमेला तर तुम्ही अवश्य करू शकता. महिन्यातून एकदा तुम्ही हे करू शकता. आणि पौर्णिमेला जर तुम्ही असं कुंकुमार्चन केलं श्रीयंत्रावर, त्याचे तुम्हाला फायदे हे खूप जास्त बघायला मिळतात. त्याचबरोबर जे व्यंकटेश स्तोत्र आहे ते तुम्ही रोज संध्याकाळी म्हणत चला. वेळ असेल तुम्हाला तर रोज संध्याकाळी म्हणण्याची तुम्ही सवय लावा व्यंकटेश स्तोत्र. नसेल वेळ तर गुरुवारी तरी व्यंकटेश स्तोत्र तुम्ही म्हणत चला. म्हणजे कुंकुमार्चनचं नाही सांगत आहे मी, तुमच्या घरामध्ये श्रीयंत्र असेल तर तुम्ही या सेवा अवश्य करा, तुम्हाला त्याचा खूप लाभ होतो. तुम्हाला काय करायचं आहे, गुरुवारी किंवा मग शुक्रवारी याला पण तुम्ही वार निवडून ठेवू शकता. त्या दिवशी तुम्ही अवश्य व्यंकटेश स्तोत्र म्हणा. जे मराठीत आहे ते थोडंसं मोठं आहे, संस्कृतातलं जर तुम्ही म्हटलात तर ते अगदी सोपं आहे, अगदी 10 मिनिटात ते म्हणून होतं. व्यंकटेश स्तोत्राचा देखील फायदा आपल्याला खूप चांगला होतो आणि तुमची हळूहळू का होईना याने खूप चांगली प्रगती होते. आता बघा, हे जे कुंकुमार्चन केलेलं कुंकू आहे त्याचं काय करायचं, एका दुसऱ्या डबीमध्ये तुम्ही ते साठवून ठेवा. आणि हे जे कुंकू आहे त्याची पॉवर, त्याची शक्ती ही खूप जास्त पटीने वाढलेली असते. त्यामुळे हे जे कुंकू आहे ते पुन्हा तुम्ही कुंकुमार्चन करण्यासाठी वापरू शकता. आणि याच्यातील कुंकू जे आहे ते घरातील सदस्यांनी मस्तकाला लावलं तर त्याचा खूप फायदा तुम्हाला जास्त होतो. महिलांनी, मुलींनी, घरातील इतर सदस्यांनी देखील असं हे कुंकुमार्चन केलेलं जे कुंकू आहे ते अवश्य लावा, कारण त्या कुंकवाची ताकद भरपूर जास्त असते आणि सकारात्मक ऊर्जा आपल्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये वाढते. निगेटिव्ह जे काही विचार आहेत ते दूर होतात. कुठल्याही महत्त्वाच्या कामाला जाताना हे कुंकू तुम्ही अवश्य लावून चला. रोज जरी तुम्ही लावलं तरीही त्याचा खूप चांगला फायदा आहे. मुलांना तुमच्या लावा.
लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र हा तुम्ही म्हणू शकता शुक्रवारी, मंगळवारी. तर अशा सेवा ज्या आहेत अगदी सोप्या सोप्या सेवा आहेत त्या तुम्ही करायच्या आहेत. श्रीयंत्र आणल्यानंतर ते तुम्ही देवघरात किंवा तिजोरीत ठेवू शकता. एक छोटीशी प्लेट घ्या, त्यावर तांदूळ ठेवा आणि त्यावरती तुम्ही हे श्रीयंत्र ठेवू शकता. देवपूजा करत असताना रोज थोडंसं पाण्याने हे धुतलं श्रीयंत्र तरी चालेल आणि विशेष दिवशी दुधाने पाण्याने या श्रीयंत्राला अभिषेक तुम्ही करू शकता. तर अवश्य या सेवा करा श्रीयंत्रावरती, तर तुम्हाला नक्की त्याचा फायदा होईल. श्रीयंत्र घरामध्ये आणून फक्त ते तसंच ठेवू नका, त्याच्यावर सेवा करा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.